आईला गेलंय का नाही घराकडं कोणाला ठाऊ, घरी तर आलो या. ह्या बाईच्या हातात सस लगेचच होतं घरी गेल्यावर. लांबनच आम्हाला त्यानं घर दाखवलं तो का त्या बाईच्या हातात सस आहे का नाही बघा म्हणून. बायको तर काय नाही दिसत नाही. ए कारभारने,
काय झालं कारभारी? सारखं कारभारने कारभारने करतच कसं येत आहे हो?
काय त्याच्या आईला तुला सांगावा देऊन देखील तू तशीच कशी असती या.
कशाचं सांगावा?
झालं का नाही पाणी?
कशाचं पाणी?
पाणी पाणी ठेवलं नाही का?
आणि कुठलं पाणी? अहो तुमचं डोकं बिकं फिरलंय काय?
आंघोळ करायची आहे, आंघोळ करायची, जेवणाची तयारी.
आता कुठं आंघोळ करायचे?
कोंबडी काप म्हणलं होतं, ती अंड्यावर बसलेली.
अहो कोणी मला सांगितलंय का तुमच्या मनात भूतबीत लागले काय तुम्हाला?
सुटू आला नाही का आपला?
कोणचा सोटू?
सुटू सुटू सस सस
कोण कुठलं सस?
शिवावरनं सोडलं होतं आणि त्याला सांगितलं होतं बायकोला सांगून सांगा म्हणलं पाणी ठेवा आंघोळीला, आणि मालक या लागले तर म्हणलं, आणि तसंच मोहनच्या पण घरला जा म्हणलं होतं.
काय? हा
आलं नाही सस?
असं होय. अहो कोणाचं सस? रानातलं ससन कुठं बी गुस्सा उठाव मंडळ याला हाना, त्याचं डोकं फिरलंय आता.
हा सस आलं ना घरी आलं नाही काय?
कुठलं नाही.
थांब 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 थांब, मग माझ्या डोक्यात काय याड भरलंय काय की तुझा घरात. थांब जरा, आईला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला वाटतंय मोहन चव्हाणच्या बायकोनं सशाला लय उशीर गुतवलं काय की. माझ्या घरी जायच्या आधी मला वाटतंय त्याच्याच घरी गेलंय काय की, बायकोनं कुशाल गोजीरवाणी दिसतंय म्हणून शिना घेऊन बसली असेल. तिला लय सैव मुखी प्राणी कुठला पण गोजीरवाणी दिसला का घेऊन बसायचं. जातून त्या माहुन्याला आणि तिला दाखवतो माझ्या. कुठं गेलाय कोणाला टाऊक माहुन्या.
कारभारने,
का हो कारभारी?
आणि काय करते की ते उशिरात?
का हो?
पाणी ठेवलं का गरम करायला?
पाणी तुम्हाला जावई नदीला, नदीला जावा की आंघोळीला.
हा का नदीत? अगं काय कळते का नाही तुला?
का
तुला छोटून सांगितलंय का पाणी गरम कर, स्वयंपाक कर, हा येणार आहे ते आता म्हणून.
कुठला? हा छोटू कुठला काढला तुम्ही? आणि ससा?
अगं सस बारक. हा
काय बाई रानातलं ससा कुठा बी गुसा उठाऊ मंडळी डागा ह्याला काय येडबीड लागलंय का?
हा? ते आलं नाही का घरी?
अजिबात नाही.
काय सांगते काय?
नाही तर
आईला त्या माणसानं फसवलेलं दिसतंय का? आई सस कुठं काय काम करतंय काय? आईला जोडीदार कुठे गेला? ए जोडीदार, गोविंदा
काय झालं रे? काय का तुझ्या बायकोला आयुष्यपत अक्कल नाही लका?
का?
त्या सोटूला सांगितलं ना आमच्या घराकडे जा म्हणून. आमच्या घरी काय केलं का बायकोचं माझं मरणाचं भांडण लागलं. माझी तर बायको मला सर म्हणली, अगं म्या म्हणलं सशानं सांगितलं नाही का?
हा
बायको मला म्हणली अगं बाया बाया म्हणली रानातलं ससन कुठं बी घुस आणि उठावं मंडळी डागा ह्याला. 7-8 जण उठली आणि म्हणली धरा धरा धरा. म्या पळ काढला तुझ्याकडे, सस नाही घराकडे गेलं.
अरे माझी बी बायको तशीच म्हणली की सस माझ्या बी घरी नाही.
गेलं नाही.
हे
अगं I I I I पुन्हा 2200ला घर जळलं काय की?
आला का व? पहिलं 15,000, 10,000 आणि ही 2200 रुपये.
हा, 10,000, 2200 रुपये.
आला का आपण उपदार येतोय का ह्यातनं?
मग आता काय करावं गड्या?
हा, ह्यात एकरभर तर तसाच गेला.
नाही नाही, किती जर केलं तरी एक मुख्य प्राणी कधी काय दाड्या करत असतं काय?
हे?
मला वाटतं एक तिथं दोन सशी असली पाहिजे त्यांच्यापाशी.
हा, फसवलेला दिसतंय.
त्याने आपल्याला फसवलंय. त्याला आता जाऊन बघाय त्याच्यापाशी ससा आहे का नाही.
हा
नसलं तर हे बघ, प्राणी मुख्य प्राणी असतं, त्याच्या घरीच गेला असेल माघारी.
हा,
नसलं तर कुठं तरी इकडे कुत्र्यानं खाल्लं असेल.
चल बघूया.
चल आपण त्याच्या घरला जाऊ.